Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. मागच्या आठवड्यामध्ये मराठवाड्यात मोठा दमदार अति भयंकर पाऊस बीड जिल्ह्यासह मराठवाड्यात झाला. त्यामुळं बीड जिल्ह्यातला शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. शेतातलं पीक वाहून गेलं आहे, रान असलेलं दिसेनासं झालं आहे. अशी परिस्थिती मागच्या आठवड्यात या अतिवृष्टीच्या पावसात प्रचंड हानी शेतकऱ्याची झाली आहे. शेतकऱ्यानं शेतामध्ये पेरलेलं पीक आहे ते उभ्या वाहून गेल्यामुळं त्या ठिकाणी नुसता खडक निर्माण झाला होता. तर पशुधनाचं देखील मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. या सर्व घटनेचा आढावा राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि काही राज्यातले प्रमुख मंत्री पंकजा मुंडे असतील, त्याचबरोबर विविध असे विभागाचे खात्याचे सचिव असतील, यांनी बीड जिल्ह्यासह मराठवाड्यात येत शेतकऱ्याच्या बांधावर जात पाहणी केली. त्याचा अहवाल आता तयार होईल आणि मग शेतकऱ्यांना काही ना काही देण्याचा राज्य सरकारचा नक्कीच विचार असेल. मात्र पावसाचं थैमान, पावसाचा महापूर आणि त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये पाहणी दौऱ्याचा मंत्र्यांचा, नेत्यांचा, कार्यकर्त्यांचा पूर आलेलासुद्धा पाहायला मिळाला. नक्कीच हे शेतकऱ्यांच्या हितासाठी जरी निर्णय घेत असले तरी हे निर्णय त्यांच्यासाठीसुद्धा मोठ्या प्रमाणात असणार आहेत. कारण शेतकऱ्यांच्या आडून त्यांचीसुद्धा आता खळगी भरली जाणार आहे. कारण बीड जिल्ह्यामधल्या प्रत्येक रस्त्यावर होणारे खड्डे, खड्ड्यात असणारा रस्ता आणि पुलाचं बांधकाम अर्धीच निकृष्ट.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.
मात्र हे नक्की खरं आहे, मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आलेल्या प्रत्येक राजकीय पुढाऱ्यासमवेत अनेक कार्यकर्ते, त्यांचे बगलबच्चे या ठिकाणी नक्कीच त्यांना मागंपुढं होताना सारताना नक्कीच पाहायला मिळाले. कारण या नेत्यांनी जर शेतकऱ्यांना काही दिलं तर नक्कीच शेतकऱ्यांच्या हिताबरोबरच आपलं हित साधण्यासाठी नक्कीच या कार्यकर्त्यांची त्यांनी गर्दी केलेली पाहायला मिळाली. कारण महाराष्ट्रातले, मराठवाड्यातले जे काही रस्ते असतील, नाले असतील, पुलं असतील, त्या ठिकाणचे तलाव असतील, त्या ठिकाणची झालेली हानी असेल, ही हानी आता भविष्यात राज्य सरकार कार्यकर्त्याच्या मार्फत नक्कीच भरून काढण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळं प्रत्येक कार्यकर्ता असेल, प्रत्येक राजकीय हेतूने या शेतकऱ्याच्या बांधावर जाणारा जे काही पुढारी असेल तो त्याचं उकळ अगोदर पांढरं करून घेणार, नंतर शेतकऱ्यांना उरलं तर देणार, अशी परिस्थिती मराठवाड्यात नक्कीच निर्माण होणार आहे. कारण नदी खोलीकरण असेल, त्याचबरोबर पुलाचे अर्धवट झालेले कामं, त्याच परिस्थितीत ज्या पुलाला पाण्याचा तडाखा बसला त्या अख्खा पूल वाहून गेला किंवा त्या पुलाला भगदाड पडलं. कारण यावर्षी सुरुवातीपासूनच पावसाळ्याच्या अगोदर मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यानं शेतकरी दुहेरी संकटात सापडला होता. कारण पेरणी तोंडावर आहे, पाऊसही जोरात झाला आहे, त्यामुळं जे काही नदी नाले असतील, विहिरी असतील, त्याबरोबर तलाव आहेत, ते अक्षरशः 90% 99% भरले गेले होते. ज्यावेळेस शेतकऱ्यांनी पेरणी केली गेली त्याच वेळेस मात्र पाऊस उघडला आणि एक महिनाभर पावसाने दडी मारल्यामुळं शेतकरी दुहेरी संकटात सापडला होता. त्याच्यातून कसेबसे 30 ते 50% वाचले. मात्र या तुफान आलेल्या आभाळाच्या संकटात जे काही शेतकऱ्यांना पेरलं होतं ते अक्षरशः वाहून गेलं. कमरेइतक्या पाण्यामध्ये ते पीक आता सध्याला सडलं गेलं आहे. मात्र मागच्या आठवड्यात झालेल्या पावसामुळं मराठवाड्यातल्या असंख्य शेतकऱ्यांचं लाखो नव्हे तर कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालं आहे. उभे असलेले शेतातले पिके असतील अक्षरशः जळून गेलेत, त्याचबरोबर गावं असतील पाण्यात बुडालेत, रस्ते नाल्या दिसत नाहीत. अशी परिस्थिती मागच्या आठवड्यात Beed जिल्ह्यातील आष्टी, पाटोदा, शिरूर, त्याचबरोबर गेवराई, त्याचबरोबर Beed जिल्हा, Beed जिल्ह्यामध्ये अनेक असे ग्रामीण भागातले जे काही पाण्याच्या तडाख्यामध्ये नदीच्या काठी असणारे गावं अक्षरशः पाण्यामध्ये होते. यावेळेस आता राज्य सरकारनं कुठंतरी समाजामध्ये जायचं आहे, शेतकऱ्याकडे जायचं आहे, गावकऱ्याकडे जायचं आहे म्हणून शासकीय दौरा सुरू केला. आणि याच दौऱ्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्याबरोबर पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे आहेत, त्याबरोबर प्रत्येक राजकीय खासदार असतील, आमदार असतील, प्रत्येक तालुका स्तराचे आमदार आहेत, त्या सगळ्यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जात पाहणी केली आहे. मात्र आता सरकार कधी दिलासा देतं आहे तेच येणं काळाची गरज आहे. मात्र काही गोष्टीमध्ये पाहिलं गेलं तर शासनानं, जिल्हा प्रशासनानं हेलिकॉप्टरच्या माध्यमातून जी काही पावसामध्ये अडकलेले लोक आहेत, जीव आहे, पशुधन आहे, यांना वाचवण्यासाठी मिलिटरीला बोलावं लागलं. त्याबरोबर NDRFच्या टीम आहेत, Beed जिल्हा पोलीस दल आहे, यांच्या सर्वांच्या मदतीनं या ठिकाणी अनेकांना वाचवण्यात यश आलं आहे. मात्र काही ठिकाणी जीवितहानीसुद्धा मोठ्या प्रमाणावर या मराठवाड्यात जाताना झालेली पाहायला मिळते आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर आष्टीचा प्रचंड जे काही पाऊस होता तो अक्षरशः हाहाकार माजवणारा होता. त्यामुळं प्रचंड त्या ठिकाणीसुद्धा मोठं नुकसान झालं. त्यामुळं शासन प्रशासनानं योग्य ती काळजी घेतली गेली, मात्र शेतकऱ्यांचं नुकसान मात्र कोट्यावधी रुपयामध्ये झालं आहे. आता सरकार या शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी काय पावलं उचलतं आहे किंवा नुसतंच दौरा करून गेलं आहे, शेतकऱ्यांना कधी देतं आहे, याकडं आता राज्याचं लक्ष आहे, शेतकऱ्यांचं लक्ष आहे, तुमचं आमचं लक्ष आहे. मात्र सरकार मायबाप आता या शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी, जगवण्यासाठी आर्थिक तातडीची मदत कधी करतं आहे याकडं आता सर्वांचं लक्ष आहे. मात्र शेताचं पीक अक्षरशः जळून गेलं आहे, पाण्यामध्ये करपून गेलं आहे, सडून गेलं आहे, त्यामुळं शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे, कर्जमाफीसुद्धा शासनानं तात्काळ केली गेली पाहिजे, तरच शेतकरी वाचेल, जगेल आणि टिकेल. अन्यथा या दुहेरी संकटामध्ये शेतकरी अक्षरशः पिंजून गेला आहे, दबला गेला आहे, मरायला लागला आहे, आत्महत्या करायला लागला आहे. हा शेतकरी वाचला पाहिजे यासाठी राज्य सरकारनं ताबडतोब उपाययोजना करणं गरजेचं आहे. काही गाव असतील, घरे असतील, या फोटोच्या माध्यमातून तुमच्या लक्षात येईल की पाण्याची तीव्रता कशी होती आणि दाहकता काय आहे, त्यामुळं पशुधन कसं वाचल, माणसं रोगराईच्या माध्यमातून कशी सापडणार नाहीत याचीसुद्धा या फोटोच्या माध्यमातून बघितल्यानंतर कल्पना येईल. कारण घाणीचं पाणी आहे, प्रचंड थंड पाणी आहे, त्याबरोबर घाण पाणी आहे, त्यामुळं रोगराई झपाट्यानं पसरणार आणि साथीचे रोग या Beed जिल्ह्यात, मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात होतील आणि लोकांना रोग झाल्यामुळे, रोगराई झाल्यामुळे आपलं प्राणही जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं शासनानं या खबरदारीची उपाययोजना म्हणत तात्काळ शेतकऱ्यांना, नागरिकांना, Beed जिल्ह्यातील वासियांना मदतीचा हात देणं गरजेचं आहे. शाळा असतील, विद्यार्थी असतील, पशुधन असेल, या सर्वांनाच आता आधार आहे तो शासनाच्या आधिपत्याखाली येणाऱ्या प्रत्येक योजनेचा, प्रत्येक हिताचा, प्रत्येक घटकाचा आणि समाजामध्ये चलत असताना प्रत्येक गोष्टीचा या ठिकाणी आता विचार करणं होणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचं हित हेच राष्ट्राचं हित. शेतकरी वाचला तर देश वाचेल, कारण या जगामध्ये शेतकरीच हा देश चालवू शकतो, एवढी ताकद या शेतकऱ्यामध्ये आहे. मात्र आता संकटाच्या काळात राज्य शासनानं, केंद्र शासनानं नक्कीच शेतकऱ्याला उभं करण्यासाठी एकत्र आलं पाहिजे आणि तातडीची मदत मात्र नक्की दिली पाहिजे, कारण येणाऱ्या काळात शेतकरी उभा राहील, टिकेल आणि तो पुन्हा तेवढ्याच हिमतीने जोराने शेत पिकवायला तयार राहील.